नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ नाही बरं की शुभ दुपार. तर आहोत आम्ही स्टॉलवरती, मानसी आणि मी. तर माहिती आहे का, सकाळी सकाळी कोणाचं तोंड पाहिलं काय माहिती, की झोपताना कोणाचं तोंड पाहिलं काय माहिती, असं दलिंदर की आमचा सगळा दिवस खराब झाला. स्टॉलवर आलो तेव्हापासून इतकं म्हणजे हे लागलं ना दलंदरी की विचारूच नका. तर सगळ्यात पहिला तर नुकसान झालं इडल्यांचं घरी. सेकंड झालं वडाचं जे बॅटर होतं ते पूर्ण पतलं झालेलं, ॲटोमॅटिकली पतलं झालेलं, म्हणजे रेडी होतं मिक्स. बोला. हा इडली आहे.
नाश्त्याला
किती?
कैसा है?
25 रुपये.
दो.
हां, स्कॅनर.
काय बोलली? ग्लास टाक, ग्लास टाक. नको, राहू दे, राहू दे.
तर आज पूर्ण संपलं बरं का आता. तर चला, आम्ही आमचं दुकान बंद करतो आता. तर चला, छत्री काढते मी आता.
अरे बापरे.
इकडे आण, इकडे आण, इकडे आण. पापड किल्ल्यावर म्हणलं असं लावू नका, लावू नका. हे पूर्ण ते झालं, ते झाली झालं, जाऊ दे. Fit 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 tight. थांब.
हं? तिकून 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 जाऊ. हां. काय?
अरे, इथे पाणी कोणी टाकलं? हे पाय, हे सकाळी एवढं पण पाणी लागलं ना.
पटापट कर. जा तू थैली घेऊन जा.
मी
चावी. तर चला, आमचं झालं हे दुकान पूर्ण. आम्ही ते कम्प्लिटली आम्ही बंद केलं आहे. पूर्ण आमचं संपलं आहे. माणसं झाली खुश. तर.